त्र्यंबकेश्वर येथे सकल आदिवासी समाजाचा उलगुलान महामोर्चा संपन्न. बंजारा आणि धनगर हटाव आरक्षणामधील घुसखोरीला विरोध, नोकरी, शिक्षण, आरोग्याच्या मूलभूत मागण्यांवर आदिवासी बांधवांचा आवाज. त्र्यंबकेश्वर, तालुका नाशिक. सकल आदिवासी समाजाच्या वतीनं उलगुलान महामोर्चा शुक्रवार दिनांक 10 ऑक्टोबर 2025 रोजी भव्य प्रमाणात काढण्यात आला. कृषी उत्पन्न बाजार समिती त्र्यंबकेश्वर येथून मोर्चा निघून तहसील कार्यालय येथे संपन्न झाला. या महामोर्चात बंजारा आणि धनगर हटाव आदिवासी समाजाच्या आरक्षणातील प्रस्तावित घुसखोरीला तीव्र विरोध तसेच नोकरी, शिक्षण आणि आरोग्य यासारख्या मूलभूत समस्या सोडवाव्यात या प्रमुख मागण्या करण्यात आल्या. मोर्चात हजारोंच्या संख्येनं आदिवासी बांधव सहभागी झाले होते. तालुका आणि शहर परिसरातून आलेल्या कार्यकर्त्यांनी घोषणाबाजी करत आपल्या हक्कांसाठी ठाम भूमिका मांडली आहे. या प्रसंगी विक्रमगड मतदारसंघाचे माजी आमदार सुनीलजी भुसारा, माजी आमदार शिवदाम झोले, कृषी उत्पन्न बाजार समितीचे सभापती विनायक शेठ माळेकर, वामनभाऊ खोसकर आदी मान्यवर उपस्थित होते. विनायक माळेकर यांनी माध्यमांशी संवाद साधताना सांगितले, आदिवासी समाजावरील अन्याय आता सहन केला जाणार नाही. आमच्या हक्कांसाठीचा हा लढा निर्णायक टप्प्यावर आहे. मोर्चाच्या शेवटी तहसीलदारांना निवेदन देऊन आंदोलन शांततेत संपन्न झाले.
आज त्र्यंबकेश्वर तालुक्याच्या वतीने सर्व ग्रामीण भागातील आदिवासी जनता ही धनगर आरक्षण आणि बंजारा आरक्षण यांच्या विरोधात जे हैदराबाद गॅझेटवरती जे आंदोलन होते इतर समाजांचे, त्यांना प्रति आव्हान म्हणून एक आमची एक मोर्चा म्हणून तहसील कार्यालयावर एक निवेदन देऊन आम्ही आमच्या ज्या मागण्या आहेत ह्या सरकारपर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न केला. संविधानाच्या याच्यानुसार SC STचं आरक्षण हे कोणी घेऊन जात नाही, पण त्या गोष्टी करता सर्व समाज एकजुटीने उभा राहून जिल्ह्यात अजून एक मोठ्या मोर्चाचं आयोजन 13 तारखेला व 17 तारखेला केलेले आहे. सर्व आदिवासींनी लोकांनी जिल्ह्यातील त्या मोर्चात सहभागी व्हावे. धन्यवाद.
उत्तर महाराष्ट्र न्यूज नेटवर्कसाठी रामदासी, त्र्यंबकेश्वर.